कित्येक तास चव्हाण कुटुंबाला त्यांच्या मुलासोबत काय झाले हेच समजत नव्हतं. मुलगा काही दिवसांपासून अतिसारामुळे आजारी होता, पण बारा जानेवारीला सात वर्षांचा साई चव्हाण अचानक जमिनीवर कोसळला. यानंतर त्याची हालचाल बंद झाली. आई नूरजहाँ आणि वडील सूरज यांना घेऊन हॉस्पिटलला गेले, पण साईची प्रकृती पाहून डॉक्टरही हैराण झाले. साईला झालेल्या आजाराचं निदान डॉक्टरांनाही होत नव्हतं. अखेर पुणे शहरातल्या एका खासगी रुग्णालयात त्याला नेण्यात आलं. तिथल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी साईला गुलियन बॅरेर सिंड्रोम म्हणजेच जीबीएस झाल्याचं सांगितलं. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला चव्हाण यांच्या नांदेडगाव भागामध्ये जीबीएसचे इतके रुग्ण सापडले की पूर्ण परिसराला प्राथमिक प्रकोप क्षेत्र म्हणून घोषित केलं गेलं. नांदेडगाव आणि जवळपास असलेले किरकटवाडी, सिंहगड रोड आणि खडकवासला भागातून जीबीएसचे नव्वद रुग्ण समोर आले होते. हा भाग काही काळापूर्वीच पुणे महानगरपालिकेमध्ये सामील झाला होता. पहिला रुग्ण आढळल्याचा एक महिन्यानंतर चार फेब्रुवारीला स्वास्थ्य अधिकाऱ्यांनी आपला रिपोर्ट जारी केला. कॅम्पिलोबॅक्टर जेनुनी बॅक्टेरिया पाण्यात असल्यामुळे जीबीएसचं संक्रमण मोठ्या प्रमाणात झाल्याचं या रिपोर्टमधून निष्पन्न झालंय. आतापर्यंत एकशे ऐंशीपेक्षा जास्त जणांना जीबीएसचं संक्रमण झालंय, तर सहा जणांचा यात मृत्यू झालाय. चव्हाण कुटुंबालाही जीबीएसच्या या संकटातून जावं लागतंय. आम्हाला महापालिकेच्या पाण्यावर विश्वास ठेवायला नको होता, ही आमची चूक होती, अशी प्रतिक्रिया साईची आई नूरजहाँ यांनी दिली. वडील सूरज साईला पुन्हा एकदा चालवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण साईचे गुडघे झुकले आहेत, तसेच त्याला अजूनही त्रास होतोय. दोन हजार एकवीस साली नांदेडगाव पुणे महानगरपालिकेत आल्यानं चव्हाण कुटुंबाला पुणे महानगरपालिकेकडून नळाचं कनेक्शन मिळालं होतं, पण एका अटीवरच त्यांना पाणी मिळत होतं. ते पाणी दिवसातून एक तास जवळच असलेल्या विहिरीतून येत होतं. विहिरीचं पाणी फक्त क्लोरीनयुक्त होतं, पण पुण्याच्या बाकी भागात विस्तृत शुद्धीकरण केल्यानंतरच पाणी पुरवठा केला जातो. याच विहिरीतून किरकटवाडी, नांदोशीगाव, धायरी, सिंहगड रोड, डीएसके विश्वा टाउनशिपमधल्या घरातही पाणी पुरवठा केला जात होता.